चहा घ्यायचा का हो?
घ्यायचं आहे ना. खारे आहे ना पण?
नाही खारी नाही माऊलीला पाठवते
गावात?
हा ना. तो तर खेळू राहिला काय माहिती जातो का नाही माऊली
काय
अरे आपली खारी संपली का चौकली जाऊन खारी घेऊन ये ना दे हे पैसे घरी पिशवी
कुठे दे
नाही नाही तू जाईन पटकन ये, हा.
धर ना. तू जाय पटकन तिला नको नेऊ, तुम्ही लवकर नाही हा
ये.
मला घ्याय सांग हं?
हा
पैसे हारू नको बरं का.
ओके
लवकर ये.
लवकर येतावर चहा बनवते मी
कडे कडेन जाय हा. तनू काय खेळत बसली इथं बाई? काय खेळती तू?
ॲनिमल
हा ॲनिमल्स? ते काय वाघ आहे का? दाखव वाघ.
आणि हत्ती एलिफंट
हा. एलिफंट. अरे बापरे अजून किती प्राणी आहे तुझ्याकडे? हा?
हे हे मावड्याचे हे माझे
तू किती घेतले?
एवढे
हे काय आहे?
हं?
हे कोणता प्राणी आहे? माहित नाही गेंडा.
गेंडा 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 गेंडा
गेंडा गे गेंडा स्वामी. आणि हा हा कोणता प्राणी आहे?
सिंह
सिंह आहे का? नाही रे सिंह नाही ना.
सिंहाचे सिंह आहे हा सिंह आहे.
हा का? लय जुंगला सिंह आहे तो. हे इकडे हे बाय सिंह आहे हा.
माऊली आला का नाही पाहू का हो
हा सिंह आहे.
टायगर आहे
माऊलीला पाहते ना आलो
हा पाय लवकर.
तो टायगर आहे
हा?
चाल आलो
टायगर आहे तो
लॉयन.
लायन
आला का
आला इतक्यात?
हा.
मग फास्ट गेला आणली खाली
अरे बापरे कोणती खारी आणली?
मामा मा- मामा पाडलं का नाही पप्पा
milk toast. हां क्रिस्पी. हम्म दे लवकर चहा द्या
सायकल गेला होता ना.
मामा मामा माझं माकड पा कसं बसलंय असं असं माझं माझं माकड पाहिलं का कसं बसलंय माझं माकड पा कसं बसत हवा मामा असं बसलंय.
आता सर्वांना. कुठे? कसं? कुठे दाखव. हम्म.
माझं माकड असं बसतंय
तुझं माकड नाही माऊली ते.
इथं वानर आहे आणि हे माकड आहे अवा, आ, पप्पा ते असं आहे
ते माकड नाही ते. हम्म. माकड. असं असे तंगडे धरले का?
हा, टंगडी धरले त्याने. टंगडी धरले. हा बा.
असे?
असे आणि या वांदराने
असे?
पप्पा आता कसं आवडले
हा? मला प्राण्यांची नावं सांग आता.
हा. मी आज सांगू काय काय याचं नाव ठेवायले वाघ हं.
हम्म. वाघ. त्याच्या बाजूचं.
ये टायगर टायगर लायन
हम्म. लॉयन सिंह आहे तो.
लायन आहे ना ते माहिती का काय हरण आहे ते हरण अरे हरण तर माग आहे पाय
हे काय आहे? काय आहे? हरिण नाही ते. हरिणीच्याकडे आहे. ते जिराफ आहे.
जिराफ हे हरण आहे हरण आहे मग जिराफला हरण म्हणते ना
हम्म. नाही ग बाई.
हा कुठला प्राणी आहे?
पप्पा पप्पा याला काय म्हणतात डुक्कर
हे डुक्कर आहे डुक्कर. डुक्कर आहे.
पप्पा याचं नाव काय तुम्हाला माहिती का घोडा नाही तो गिरास थोडी
हा. हा. मग? दाखव ना मला काय आहे ते मला पाहू दे ना. काय ग हे?
हं?
काय आहे?
सांग का झेब्रा
हा. झेब्रा आहे का घोडा आहे?
झेब्रा झेब्रा आहे आणि तो झेब्रा आहे झेब्रा हे सगळे जनावर डुक्कर बघा ना डुक्कर ये डुक्कर
घोडा आहे घोडा. घोडा. तुझा तो दाखवतो प्राणी उंच मानेचा. हे काय जिराफ आहे जिराफ.
पप्पा मला चहा प्यायचा आहे.
मम्मीचा चहा झाला पाय बरं पटक्यान.